नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण एक डाटा अनालिसिस केलेला आहे की महाराष्ट्र राज्यामधील प्रत्येक मार्क्सला विद्यार्थ्यांची संख्या किती आहे. वास्तविक पाहता सहाशे सत्तर या मार्क्सपर्यंत टोटल विद्यार्थ्यांची संख्या एक हजार तीनशे सदोतीस एवढी संख्या आहे. टोटल संख्या म्हणजे सहाशे सत्तर मार्क्स असणाऱ्या शेवटच्या विद्यार्थ्याला मात्र तेराशे सदोतीस एवढे मार्क्स एवढा एस एम एल असणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये आपल्या प्रत्येक मार्क्स वाईज किती एस एम एल असू शकतो त्या संदर्भात आज आपण जी चर्चा आहे ती होऊ शकते. आपल्याला जे सर्व सहाशे सत्तर, आता ह्या व्हिडिओमध्ये फक्त सातशे वीसपासून सहाशे सत्तरपर्यंत सर्व विद्यार्थ्यांना आपला एस एम एल किती येणार आहे हे शंभर टक्के आज कळू शकणार आहे. त्यानंतर मी पुढच्या व्हिडिओमध्ये मात्र सहाशे सत्तरचा सांगून टाकेल. आपल्याला भारत महाराष्ट्र राज्यामध्ये भारत देशाचा विचार न करता महाराष्ट्रामध्ये सातशे वीसपैकी सातशे वीस मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सात एवढी आहे. सातशे सोळा मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या एक आहे. सातशे पंधरा मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही एकवीस आहे. सातशे बारा मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या शून्य आहे. सातशे अकरा मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पाच आहे. सातशे दहा मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या पस्तीस एवढी आहे. सातशे आठ मार्क एवढे पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या झिरो आहे. सातशे सात मार्क्स झिरो, सातशे सहा सॉरी सातशे सात मार्क पडणाऱ्या एक विद्यार्थी आहे. सातशे सहा मार्क्स पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही सात एवढी आहे. सातशे पाच मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अठ्ठेचाळीस आहे. सातशे चार मार्क्स पडणाऱ्या आणि सातशे तीन कुणालाही मार्क्स मिळाले नाहीत झिरो, सातशे दोन चार, सातशे एक मार्कला सतरा विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये आहेत. सातशे मार्कावरती एकसष्ट विद्यार्थी आहेत. आणि त्यानंतर सहाशे नव्याण्णववर एक आहे, सहाशे अठ्ठ्याण्णववर चार विद्यार्थी आहेत, सहाशे सत्त्याण्णववर आठ विद्यार्थी आहेत, सहाशे शहाण्णववरती पंचवीस विद्यार्थी आहेत, सहाशे पंच्याण्णववरती एकसष्ट विद्यार्थी आहेत, सहाशे चौऱ्याण्णव झिरो, सहाशे त्र्याण्णव चार, सहाशे ब्याण्णव एकोणीस, सहाशे एक्क्याण्णव बत्तीस आहेत, सहाशे नव्वद शंभर विद्यार्थी आहेत, सहाशे एकोणनव्वद तीन विद्यार्थी आहेत, सहाशे एक अठ्ठ्याऐंशी नऊ विद्यार्थी आहेत, सहाशे सत्त्याऐंशी सत्तावीस विद्यार्थी आहेत, सहाशे शहाऐंशी एकोणचाळीस विद्यार्थी संख्या आहे, सहाशे पंच्याऐंशी एकोणऐंशी एकोणनव्वद विद्यार्थ्यांची संख्या आहे, सहाशे चौऱ्याऐंशीवर बारा, सहाशे त्र्याऐंशीवर तेरा विद्यार्थी आहेत, सहाशे ब्याऐंशीवर सव्वीस विद्यार्थी आहेत, सहाशे एक्क्याऐंशीवर एकोणसाठ विद्यार्थी आहेत आणि सहाशे ऐंशीवरती आपल्याला त्र्याण्णव विद्यार्थी आहेत. सहाशे एकोण एकोणऐंशीवरती चौदा, सहाशे अठ्ठ्याहत्तरवर पंधरा, सहाशे सत्याहत्तरवर सत्तावीस, सहाशे शहात्तरवरती बावन्न, सहाशे पंच्याहत्तरवरती एकशे अकरा, सहाशे चौऱ्याहत्तरवरती तेरा, सहाशे त्र्याहत्तरवरती चोवीस, सहाशे बहात्तरवरती चौती चौतीस, सहाशे एकाहत्तरवरती एकावन्न आणि सहाशे सत्तर एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या महाराष्ट्रामध्ये एकशे पस्तीस एवढी आहे. म्हणजे एकंदरीत सातशेपासून ते सहाशे सत्तर मार्क्सपर्यंत प्रत्येक मार्कावरती महाराष्ट्रामध्ये किती विद्यार्थी आहेत हे आपण काढलेत. एकूण सहाशे सत्तरपेक्षा जास्त मार्क्स असणारे विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामध्ये एक हजार तीनशे सदोतीस एवढी संख्या आहे. आता मी हे सर्व जो डिटेल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुमचे जेवढे मार्क्स आहेत ना त्याच्यावरचे सर्व मार्क्स तुम्ही पाहिले तर तुमचा एस एम एल महाराष्ट्रामध्ये तेवढा असणार आहे. एकंदरीत तुमचा एस एम एल किती असा असेल हे सहाशे सत्तरच्या विद्या हा व्हिडिओ फक्त सहाशे सत्तरपेक्षा जास्त मार्क्सच्या विद्यार्थ्यांसाठी उपयोगी आहे. अशा विद्यार्थ्यांनी आपल्याला जेवढे मार्क्स आहेत, उदाहरणार्थ सहाशे त्र्याऐंशी मार्क्स आहेत, तिथून पुढे सर्व विद्यार्थ्यांची बेरीज केली तर तुम्हाला तुमचा महाराष्ट्रामधील एस एम एल हा निश्चित येणार आहे. तो पुढे पुढे मी सांगत जाईल, ज्या ज्यानुसार येईल त्यानुसार त्या गोष्टी डिटेल सांगण्याचा प्रयत्न करेल. तोपर्यंत आपल्या सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की हा व्हिडिओ लाईक आवडला तर लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती हे सर्व डिटेल अनालिसिस येण्याचा प्रयत्न होईल. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.